मित्रांनो, क्रिकेटमधील असे काही खेळाडू जे खूप सुंदर अशी मराठी बोलतात, तर त्यांना तुम्ही पाहिलं पण नसेल मराठी बोलताना. तर चला, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मराठी बोलणारे क्रिकेटपटू. सुरुवात करूया रोहित शर्मापासून.
अरे, तुझाच वेट करतोय, तू पण जा तिकडे. डेडली ग्रुप आहे हे. आशिष नेहरा, सत्यजित परब, पार्थिव पटेल, विक्रम सोलंकी.
अरे, इनको फोटो निकालना.
डेडली आहे, जा ना तिकडे.
फोटो निकालना उनको.
जा जा, एक फोटो काढायचा मला, जा तरी, जा तरी, मी येतो तिकडे, थांब.
मित्रांनो, त्यानंतर येतो आपल्या पुण्याचा सर्वांचा लाडका ऋतुराज गायकवाड. चेन्नई सुपर किंग्सचे नेतृत्व करताना चेन्नई सुपर किंग्सच्या टीममधल्या प्लेयरला मराठी शिकवतानाचा हा व्हिडिओ बघा त्याचा.
मी वेडा आहे.
मी वेडा आहे.
So Jaggi is a very sleepy guy, so for him it's मी झोपाळू आहे.
मी झोपाळू आहे.
And Hari Nishant being very straightforward guy, so मी खूप सज्जन आहे. मी एकदम सज्जन आहे.
मी एकदम सज्जन आहे.
मित्रांनो, यानंतर येतात अजिंक्य रहाणे, भारताचा उपकर्णधार व उत्कृष्ट असा क्रिकेटपटू, ओपनर म्हणून ओळखला जाणारा अजिंक्य रहाणे. तर चला बघूया त्याची मराठी.
आम्ही क्रिकेट खेळतो, जेवढं क्रिकेटच मॅचेस तिकडे खेळले आहेत, जेवढं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, जे आपले ग्राउंड्समॅन आहे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, तेवढंच इक्वली कॉन्ट्रीब्युशन आपल्या फॅन्सचंही आहे.
मित्रांनो, त्याच्यानंतर येतो असा प्लेअर, त्याला तुम्ही मराठी बोलताना पाहिलं नसेल, श्रेयस अय्यर. मुंबईचा असल्यामुळे त्याला देखील चांगल्यापैकी मराठी बोलता येते. तर चला बघूया त्याची मराठी.
हां, थोडासा असा मनात येतं की बाउंड्री जवळ आहे तर आम्ही आरामात क्लिअर करू शकतो, पण बॅक ऑफ the mind मी असाच विचार करतो की मला थोडा टाईम द्यायचा असतं मला आणि मी ओव्हर मोजतो समोरचा स्पिनरचा, किती ओव्हर्स तो टाकणार आहे. मला असं वाटतं की थोडासा टाईम दिला आणि शेवटच्या ओव्हरमध्ये त्याला चार्ज केला तर आईस पण जास्त सेट असतं आणि नंतर कुठलाही ग्राउंड असो आरामात क्लिअर करू शकतो.
मित्रांनो, यानंतर येतो आपला T20चा कर्णधार आणि 360 मिस्टर 360 इंडियाचा सूर्यकुमार यादव. तर चला बघूया त्याची मराठी कशी, तुम्हाला नक्की.
नाव जेसन आहे आणि मी बॉलिंग करतो.
माझं नाव जेसन आहे. आम्ही ना बॉलिंग करतो.
Close enough, close enough. Try once again.
माझं नाव जेसन आहे आणि मी बॉलिंग करतो.
Brilliant, man. दुसरं वाक्य, कसं काय पलटन?
What are the other two?
कसं काय पलटन?
कसं काय पलटन.
Perfect.
That one's a bit easier.
तिसरं वाक्य, लय भारी मुंबई.
लय भारी मुंबई.
परफेक्ट.
मित्रांनो, यानंतर येतो शार्दुल ठाकूर. आपल्या पालघर येथेच राहणारा शार्दुल ठाकूरची मराठी बघूया.
इंटरनॅशनल सेलिब्रिटी क्रिकेटपटू शार्दुल ठाकूर म्हणून, तर मला एकच म्हणायचं आहे की यापुढे ओळख कोल्हापूरचा जावई म्हणून झाली पाहिजे किंवा कागलचा साडू. तर अशीच ओळख जर राहिली तर मला मजा येईल, कारण जिथे आम्ही जातो तिथे सेलिब्रिटी किंवा क्रिकेटपटू हे शब्द ऐकायला मिळतात, पण जर तुमच्या तोंडून जावई किंवा साडू हे शब्द ऐकायला मिळाले तर खूपच बरं वाटेल.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.